हॅलो, कसे आहात सर्व? चला तर मग तुम्हाला आज मी दाखवणार आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढीला जी साडी नेसवतो तर ती अशी रेडी करून घेतलेली साडी गुढीला किती छान दिसते आणि किती लवकर कमीत कमी वेळात ही साडी बनवून तयार होते ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे माझ्याकडे एक ब्लाऊज पीस होता, प्लेन ब्लाऊज पीस आहे. तर हा ब्लाऊज पीस मी नवीन साडीमधला घेतलेला आहे, जेणेकरून आपण जेव्हा गुढीला साडी नेसवतो तर आपण नवीन वस्त्रच घ्यायला पाहिजे. ह्या ब्लाऊज पीसची लांबी आहे पंचेचाळीस इंच आणि रुंदी घेतलेली आहे पस्तीस इंच. तर हे बघा, तुम्ही बघू शकता हा ब्लाऊज पीस पूर्ण प्लेन आहे. तर याला थोडंसं छान लुक येण्यासाठी इथे मी माझ्याकडे एक ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस आहे त्याचा यूज करणार आहे. या ब्लाऊज पीसच्या मी अशा तीन एकसारख्या पट्ट्या करून घेतलेल्या आहे आणि आपल्या या ब्लाऊज पीसच्या तिन्ही बाजूला हा काठ जोडून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. तर या पद्धतीने आपल्याला ब्लाऊज पीसचा तिन्ही बाजूने हा असा छान काठ जोडून घ्यायचा आहे, जेणेकरून प्लेन असलेले या साडीला लुक छान येईल. हे बघा, तिन्ही बाजूने मी हा ब्लाऊज पीस जोडते आहे. तर आता हा हा ब्लाऊज पीस जोडून झाल्यानंतर ही पट्टी आपल्याला या पद्धतीने आतमध्ये वळवून घ्यायची आहे. वळवून घेतलेल्या पट्टीला वरतून दाबटीप देऊन घ्यायची आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते मी, तिन्ही बाजूला मी छान असे ग्रीन कलरची बॉर्डर लावल्यामुळे साडीचा लुक अजूनच छान आलेला आहे. आता आपल्याला काय करायचे आहे, वरची आपली जी आपण रुंदी मोजलेली आहे त्या रुंदीवर आपल्याला एक साधारण तीन तीन इंच मार्जिन करून सहा सहा इंचाची एक एक प्लेट्स आपल्याला एकसारख्या पद्धतीने टाकायची आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. ह्या पद्धतीने आपल्याला एक एक प्लेट्स ह्या अशा तयार करून घ्यायच्या आहे. तयार करून घेतलेल्या प्लेट्स खाली सरकू नये म्हणून त्यासाठी आपल्याला ह्याला एक पिन लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपण वरच्या साईडला जेव्हा शिलाई मारू तेव्हा ती सरकणार नाही आणि प्लेट्स आपल्या खालीवर होणार नाही. एकसारख्या प्लेट्स दिसण्यासाठी इथे आता एक आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, मी शिलाई मारून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशा एकसारख्या प्लेट्स पडलेल्या आहे. आता याला आपल्याला वरती एक काठ जोडायचा आहे. ह्या साडीचा लुक छान वाटेल. तर काठ लावून घेण्यासाठी सहा इंच आलेली आहे, तर आपल्याला डबल कपडा घ्यावा लागेल आणि आपल्याला एक मे एक इंच यात वाढवायचं आहे, जेणेकरून आपलं अर्धा अर्धा इंच दोन्ही बाजूनी शिलाईमध्ये जाईल. तर हा काठ पूर्ण आपला तेरा इंचाचा झाला आहे.
काठ घ्यायचा आहे, तो कट करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने तिन्ही बाजूनी याला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना यामध्ये आपल्याला नॉट टाकून घ्यायची आहे, जेणेकरून नॉट देखील यामध्येच अटॅच होतील. याचा एक मध्य काढून घ्यायचा आणि एक नॉट त्याच्या मध्यावर ठेवायची, दुसरी नॉट दुसऱ्या बाजूला ठेवायची, या दाखवलं त्या पद्धतीने. तर ह्या काठाची एक बाजू आपल्याला ओपन ठेवायची आहे
आणि याच्या तीनही बाजूनी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि एक बाजू आपल्याला ओपन ठेवायची आहे.
मागची बाजू ओपन ठेवल्यामुळे का होईल, जेव्हा आपण ही साडी एखाद्या काठीला किंवा बांबूला वेअर करू त्यावेळेस ती आपल्याला व्यवस्थित लावता येईल आणि नॉट लावल्यामुळे आपल्याला साडी व्यवस्थित बांधता येईल, ती खाली सरकणार नाही वगैरे. यासाठी मागची बाजू आपण ओपन ठेवलेली आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान मस्त अशी आपली गुढीपाडव्याला गुढीची साडी नेसण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच छान छान नवीन नवीन व्हिडिओ लगेच बघता येईल.
Thank you.